प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांनी बांधकाम परवानगी घेण्याची गरज आहे. जळगाव जामोद शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेतील मंजूर झालेल्या एक हजार तेवीस लाभार्थ्यांपैकी ज्या घरकुल लाभार्थ्यांनी बांधकाम परवानगी घेतली नसेल तर तीस जून पर्यंत बांधकाम परवानगीसाठी प्रस्ताव सादर करणे बंधनकारक आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांनी तात्काळ बांधकाम परवानगी घेण्याचे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी केले आहे. प्रत्येकाच्या जीवनातील काही स्वप्न असतात. ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रत्येक जण परिश्रम घेत असतो. या परिश्रमांना आर्थिक नियोजनाचीही जोड दिली जाते. स्वप्नाचं घर हे त्यापैकीच एक स्वप्न. हे स्वप्न आपल्यापैकी बहुतांश जण पाहतात. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पंतप्रधान आवास योजना राबविण्यात आली. त्या अनुषंगाने जळगाव जामोद शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेतील एक हजार तेवीस घरकुले मंजूर करण्यात आली. घरकुल बांधकाम करण्यासाठी परवानगी घेणे आवश्यक आहे. परंतु मंजूर झालेल्या एक हजार तेवीस घरकुल लाभार्थ्यांपैकी काही लाभार्थ्यांनी आजपर्यंत घरकुल बांधकाम परवानगी घेतले नसल्याने तीस जून पूर्वी बांधकाम परवानगीचे प्रस्ताव अनुज्ञप्ती धारक अभियंता यांच्याकडून प्रस्ताव सादर करणे बंधनकारक आहे. अन्यथा घरकुल रद्द झाल्यास त्यासाठी जळगाव जामोद जबाबदार राहणार नाही. तरी घरकुल लाभार्थ्यांनी तात्काळ घरकुल बांधकाम परवानगीचे प्रस्ताव सादर करणे तसेच पाच जुलै रोजी बांधकाम परवानगी घरकुलाबाबत मार्गदर्शन आयोजित करण्यात आले असून सर्व लाभार्थ्यांनी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी केले. Prime Media twenty four साठी मनीष ताडे, जळगाव, बुलढाणा.